नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या पायांना जर भेगा पडलेल्या असतील तर पायांच्या भेगा भरून काढणारा असा नॅचरल आणि घरगुती उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. बऱ्याच जणांना असे वाटते की पावसाळ्यात चिखल्या होतात, थंडीमुळे पाय उलतात आणि फाटतात, परंतु उन्हाळ्यात याचा त्रास होत नाही. तर असे काहीही नाही. उन्हाळ्यात देखील त्वचा ही ओढली जाते आणि उन्हाळ्यात देखील टाचदुखीचा त्रास होतो. टाचा ड्राय होऊन चालताना देखील याचा त्रास होतो आणि बऱ्याच वेळेस या दोन्ही भागांमधून ओढल्या गेल्यामुळे टाचांमधून रक्त येणे, टाचांना जास्त गॅप पडून भयंकर वेदना होणे असा त्रास व्हायला लागतो. तर असा हा त्रास होऊ नये. उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा असो, कुठल्याही ऋतूमध्ये जर तुम्हाला हा त्रास होत असेल तर यापासून घरच्या घरी सहजतेने यामुळे सुटका होणार आहे व आपले पाय जे आहेत हे अगदी नरम, मुलायम, सुंदर, गोड गुलाबी होण्यास नक्कीच मदत होणार आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे कोकम बटर म्हणजेच आमसुलाचे तेल. तर हे आमसुलाचे तेल कशापासून बनते, याचे काय फायदे आहेत, हे काय आहे, हे बऱ्याच लोकांना ठाऊक देखील नाही. तर जे आमसूल असते, या आमसुलात ज्या बिया असतात ना, त्या बियांवर प्रक्रिया करून या स्टोअर करून ठेवल्या जातात. ज्याप्रमाणे आपण प्रिझर्वेटिव्ह पदार्थ वापरतो त्याचप्रमाणे या बिया देखील स्टोअर करतात आणि नंतर या स्वच्छ धुवून वाळवून या बियांपासून याप्रमाणे तेल तयार केले जाते आणि या तेलाचे बरेच फायदे आहेत. यामुळे टाचदुखी तर बरी होतेच, भेगा पूर्णपणे भरून निघतात, पाय नरम मुलायम होतात. परंतु या तेलाचा खाण्यात देखील वापर केला जातो. पूर्वीचे जे लोक होते ना, ते ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी, नागलीची भाकरी यावर आहे ना हे तेल याप्रमाणे गरम गरम असताना फिरवत असत. ज्याप्रमाणे आपण बटर फिरवतो ना त्याप्रमाणे. यामुळे वजन देखील कमी होत होते व शरीर देखील स्वच्छ आणि सुंदर राहून पोटदुखीचा त्रास देखील होत नसे व गॅस, बद्धकोष्ठता हा त्रास देखील यामुळे निघून जातो. किंवा एक ग्लास भरून कोमट पाण्यामध्ये जरी मिक्स करून पिलात ना तरी देखील वजन कमी होण्यास याचा फायदा होतो. तर पायांच्या भेगा भरून निघण्यासाठी याप्रमाणे साधारण दोन चमचे भरून हे आमसुलाचे जे गट्टू आहे हे किसून घ्यायचे आहे.
आणि एक पात्र घेऊन यामध्ये हे किसून घेतलेले जे मिश्रण आहे हे टाकून द्या. हे बघा, याप्रमाणे हे लगेच वितळते, लगेच याचे तेल तयार होते. जितके आपण यामध्ये आमसुलाचे तेल घेतले आहे ना तितकेच यामध्ये साजूक तूप टाकायचे आहे. म्हणजेच साधारण दोन चमचे भरून साजूक तूप व दोन चमचे भरून कोकोनट ऑइल म्हणजेच खोबरेल तेल हे यामध्ये टाकून छान गरम करून घ्यायचे आहे. हे करताना मंद आचेवरच करायचे आहे. हे छान वितळू द्या व एकजीव होऊ द्या व हे नॉर्मल थंड झाले की एका बॉटलमध्ये भरून ठेवा. याप्रमाणे ही क्रीम तयार करून घ्या व ज्या वेळेस हवी त्यावेळेस किंवा रात्री झोपण्यापूर्वी प्रथम पाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कोरडे करून संपूर्ण तळपायांना या क्रीमने छान मसाज करा व ज्या ठिकाणी आपल्याला भेगा पडलेल्या आहेत, जळवाताचा त्रास असेल तर त्या ठिकाणी हे छान भरायचे आहे आणि यानंतर यावर अलगद सॉक्स घालून घ्या व सकाळी कोमट पाण्याने किंवा गरम पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्या. यामुळे आपल्याला जो त्रास होतो तो तर सहजतेने निघून जाणारच आहे, परंतु ज्या पायांना भेगा पडलेल्या आहेत त्या देखील सहजतेने भरून निघणार आहेत व वारंवार या भेगा पडणार देखील नाहीत. आणि हो, थोडे जरी असे वाटले ना की आपल्या पायांना भेगा पडत आहेत तर तात्काळ तुम्ही ह्या क्रीमचा वापर करा. ह्या वाढणार देखील नाहीत व लगेच भरून देखील निघतील व लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच तुम्ही याचा वापर करू शकता. यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट नव्हता, पूर्णपणे फायदा होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.